परवा त्यांनी ट्विट केलं म्हणून मी मुद्दाम बोलतोय, त्यांना उत्तर देण्याची सुद्धा गरज नाही. आणि म्हणून आपल्याला यावेळेला भुसावळमध्ये सुद्धा आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा सावकारे सांग सावकारांनी सांगितल्याप्रमाणे, संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के निकाल द्यायचा आहे, शंभर टक्के. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, आपला आकडा कधी चुकतो का? कधी म्हणजे आकडा म्हणजे अ? नाही, गृहमंत्री समोर आकडा म्हणजे तो आकडा नाही, नगरसेवकांचा आकडा. आम्ही सांगितलं जळगावला आम्ही पंचावन्न प्लस देऊ, आम्ही सत्तावन्न दिले. धुळ्याला सांगितलं पन्नास प्लस आम्ही एकावन्न दिले. नाशिकला आम्ही सांगितलं सिक्स्टी प्लस आम्ही सिक्स्टी सेवन दिले. त्यामुळे आमचा आकडा कधी खोटा ठरत नाही राजकारणातला. आणि म्हणून हा सगळंच आहे, तुम्ही काळजी करू नका, कोणी सुटणार नाही. शंभर टक्के म्हटलं म्हणजे सगळे आलेच. मुक्ताईनगर सुद्धा आलं. रक्षाला चिंता आहे आमच्या रक्षाताईंना, वरण मुक्ताईनगर का बोलत नाही म्हणजे ते बोलतो. <laughs> पण या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के निकाल या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रो, मी आपल्याला विनंती करेल, आपली पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी, त्याची नुसत्या नेत्यांची पार्टी नाही आहे. रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहेत, राबणारे कार्यकर्ते आहेत.